एकदा असं वांग तुम्ही घरच्यांना खाऊ घातलं ना तर रोज असंच बनव म्हणतील. त्यासाठी सुकं खोबरं आणि शेंगदाणे तेलावर चांगले भाजायचे. याच्यासोबतच आता लसूण, आलं आणि हिरव्या कोथिंबीरचं मिक्सरमध्ये वाटण केलं. आता या वाटणात लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि मिक्स केलं. पाच ते सहा गावरान वांगे घेऊन याचा काटेरी भाग प्रथम कापून घेतला. नंतर वांग अशा प्रकारे चार भागात कट करून लगेचच पाण्यात घालायचं. सर्वच वांगे कापून पाण्यात घातली. आता तयार मसाला कापलेल्या वांग्यांमध्ये घालून हलक्या हाताने दाबत सेट करून घ्यायचा. अशाच प्रकारे सर्व वांगी भरून घ्यायची. वांगी भरून झाली की गॅसवर गरम तेलामध्ये जिरे, मोहरी आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरची घालून परतलं. आता यात मसाला भरलेली सर्व वांगी घालून मिनिटभर चांगली परतायची. नंतर यात उरलेला मसाला घालून चांगलं मिक्स करून घ्यायचंय. यात वांगे शिजतील एवढं पाणी घालायचंय. आता कढईवर झाकण ठेवून कमी गॅसवर दहा मिनिटे वांगी चांगली शिजवून घ्यायची. आपली मस्त टेस्टी भरली वांगी तयार आहे. चला तर आता पटकन चॅनलला सबस्क्राईब करा.